मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाच्या निकालानंतरनं महाराष्ट्रामध्ये एक नवंच राजकारण सुरू झालं आहे, ते म्हणजे सनातन धर्म आणि त्याच्यावरनं जे आरोपी सोडण्यात आले त्यांना निर्दोष मुक्तता केली. या सगळ्या पूर्ण प्रकरणावरनं विशेष म्हणजे या दोन प्रकरणामध्ये दोन प्रमुख नेते जे सर्वाधिक चर्चेत आहेत त्याच्यामध्ये एक आहेत जितेंद्र आव्हाड आणि दुसरे पृथ्वीराज चव्हाण. अर्थात आपल्याबरोबर जितेंद्र आव्हाड आहेत आणि मुळात सनातन धर्म आणि त्यांची भूमिका ही वादग्रस्त का या संदर्भात आपण सगळं जाणून घेणार आहे. तुम्ही तुमची भूमिका जी मांडता त्याला आता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भाजप आणि तत्सम ज्या सगळ्या संघटना आहेत त्यांनी विरोध सुरू केलेला आहे.
हे माझा तार्किक प्रश्न आहे, माझा लॉजिक आहे. मी हिंदू आहे, मी परिवर्तनवादी हिंदू आहे आणि हिंदू धर्म हा नेहमी परिवर्तनवादी राहिला म्हणून आपण इथपर्यंत आलो. आम्ही प्रथम प्रथा परंपरा सोडणार नाही ह्याचा शब्दकोशातला म्हणजे डिक्शनरीतला अर्थ सनातन. त्याला इंग्रजीमध्ये ऑर्थोडॉक्स म्हणतात. ऑक्सफर्डची डिक्शनरी उघडा, ऑक्सफर्डची डिक्शनरी उघडा आणि सनातन या शब्दाचा अर्थ काढा, त्याचा अर्थ येतो orthodox. We will not change. जर आपण चेंज झालोच नाही तर मग पुढे काय आपल्या, तर पुढे डिस्क्रिमिनेशन आहे. डिस्क्रिमिनेशन म्हणजे काय, तर भेदभाव आहे. पुढे चातुर्वर्ण्य आहे. आपण चातुर्वर्ण्य स्वीकारणार आहोत का? या चातुर्वर्ण्याविरुद्ध लढाई झाली भारतामध्ये. मी तार्किक प्रश्न विचारतोय की बुद्धाची पहिली लढाई कशासाठी झाली, तर इथे वाढलेले मानवा मानवामधले जे भेद आहेत त्या भेदाविरुद्ध पहिल्यांदा भगवान बुद्ध उभे राहिले. चार्वाकाला कोणी मारला? बसवेश्वर अण्णा कट्टर हिंदू होते, पण इथल्या स्त्री स्वातंत्र्याविरुद्ध आणि लोकशाही आली पाहिजे आणि कर्मकांड गेलं पाहिजे याच्या विरुद्ध पहिली भूमिका बसवेश्वर अण्णांनी घेतली. मग ते जर हिंदू होते तर त्यांना छळणारे कोण होते? ज्ञानेश्वर माऊली पंडित होते, अत्यंत बुद्धिमान होते. वयाच्या 14व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. त्यांना छळलं नाही तर त्यांच्या आई वडिलांना पार आत्महत्यापर्यंत घेऊन गेले. कोण होते ते? हिंदू होते ना ज्ञानेश्वर महाराज. तुकाराम महाराज हिंदू होते. आपल्या अभंगाचं ज्ञान आजही प्रत्येक घराघरामध्ये त्यांच्या अभंगाचं ज्ञान. त्यांचा कसा छळ करण्यात आला हे काही कोणी वेगळं सांगायला पाहिजे का?
नाही, पण आव्हाड साहेब, हे फक्त हिंदू धर्मात झालं असं नाहीये ना, प्रत्येक धर्मामधले हे अंतर्गत वेगवेगळे व्यक्तींशी झालेले संघर्ष कायम आहेत.
माझा असं आहे असं आहे असं आहे असं आहे की आपण सनातन या विषयावर बोलतोय, जेव्हा दुसऱ्या धर्मांविषयी बोलू त्याच्यावरही मी बोलेन. आता पहिल्यांदा आपण आपल्या धर्मावर बोलूया ना की ह्याच्यावर हा कशावर मी बोललोय.
नाही, हां,
जेव्हा मी हे विचारतो की शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला एका एवढ्या मोठ्या थोर राजाला की ज्याचा गनिमी काव्याचं उदाहरण व्हिएतनाममध्ये दिलं जातं, त्या राजाच्या राज्याभिषेकाला विरोध करून तुम्हाला राजा होताच येणार नाही, तुम्ही छत्रपती म्हणून तुमचा राज्याभिषेक होऊच शकत नाही, असा एका हिंदू राजाला सांगण्यात आलं. तेव्हा हे सांगणारे कोण होते? छत्रपती संभाजी महाराजांना मारण्याचा कट ज्यांनी केला त्यांना संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायाखाली गेले. ते संभाजी महाराजांची चूक होती का? मग ते कोण होते? कर्मकांडाविरुद्ध बोलले, स्त्री शिक्षणासाठी बाहेर पडले म्हणून महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना मारण्याचा कट केला. तुम्ही त्यांना दगडगोट्यांनी शेणांनी पार सजवून टाकलं. त्यांची चुकी काय होते? ते हिंदू होते. शाहू महाराज हिंदू होते, परिवर्तनाच्या बाजूनी बोलले. कर्वे हिंदू होते, आगरकर हिंदू होते, महादेव गोपाळ रानडे हिंदू होते, पण ते परिवर्तनवादी होते, इथल्या कर्मकांडाविरुद्ध बोलले. तुम्ही त्यांनाही मारण्याचं काम सुपारी घेतली. असं आहे की धर्माचा आधार घेत इथे अन्वित छळ केला ज्यांनी, ती परंपरा आमच्या विरोधात आहोत ना आम्ही. आणि आमचा हिंदू धर्म हा परिवर्तनवादी आहे, याचा आम्हाला अभिमान आहे.
मग तुमच्या सनातन धर्माच्या डेफिनेशनला किंवा तुमच्या सध्याच्या विवादाला विरोध भाजपाचा इतकं टोकाचा आहे?
बघा, मला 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 कोण मला विरोध करतं ह्याच्याशी मला काही फार फार त्यांच्या वादात जायचं नाही. माझे लॉजिकल प्रश्न आहेत. हे जे मी सांगितलं ह्याची लॉजिकल उत्तरं मला द्या की शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध का झाला आणि कोणी केला? महात्मा फुलेंना मारण्याचा सुपारी कोणी दिली? त्यांच्या बायकोला शेणगोटे कोणी मारले? स्त्री ही उपभोगाची वस्तू आहे, तिचं समाजात काहीच स्थान नाही, असं म्हणण्याचं समर्थन आपण करू शकतो का? असं जर केलं असतं तर भारत या इथपर्यंत आलाच नसता. तुम्ही म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना जबरदस्तीने काळाराम मंदिरात जावं लागलं, कारण का तुम्ही मंदिरात प्रवेशच नाकारत होतात. मग ते नाकारणारे कोण होते? त्यांच्या विरोधात बोलायचं की नाही बोलायचं? तो इतिहास सांगायचा की सांगायचा नाही? का आता पूर्वीचा सगळा इतिहास पुसूनच टाकायचा?
नाही, पण साहेब, मालेगाव प्रकरणानंतर धर्म
मालेगाव प्रकरणाने माझ्या या ह्याचा काही संबंध नाही. मी आज बोलत नाहीये, मी हे 40 वर्षापासून बोलतोय.
नाही, पण मालेगाव प्रकरणानंतर सनातन धर्माची भूमिका जी आहे तो राज्याचे
मला मालेगाव प्रकरण आणि सनातन हा माझा विषय नाही, मी त्याच्यावरती काही बोललेलो नाही.
नाही.
असं आहे की 2 बॉम्बस्फोटाचे निकाल आले, दोन्ही बॉम्बस्फोटातले सगळे आरोपी निर्दोष सोडले. आता माझा देवाला प्रश्न आहे की बाबा देवा तूच सांगे बॉम्ब कोणी फोडले? आमच्याकडे उत्तरच नाही आहेत. माणसं मेली आहेत, हालहालून मेले, तुकडे तुकडे झाले माणसांचे.
देवा तूच सांग बाबा, हे कोणी मारले?
नाही, पण मग जे दावे आहेत की मुळात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट भूमिका मांडली की हिंदूंना किंवा हिंदू धर्माला हिंदू आतंकवाद दाखवण्याचा प्रयत्न यशस्वी झाला नाही.
मी अजूनही सांगतोय, मी त्या विषयात हात घातलेला नाहीये. माझा विरोध,
नाही, पण या विषयावर तुम्ही सभागृहामध्ये खूप आधी त्यावेळेस घटना घडल्यावर बोलला होतात, बाहेरही खूप बोलला होतात.
माझी भाष्य मी आज जे मी बोलतोय त्याच्यावर आपण बोलूया. माझा सनातन हा शब्दाचा अर्थ लोकांनी समजून घ्या. माझा हिंदू धर्म मला प्रचंड अभिमान आहे, मला गर्व नाही आहे, मला अभिमान आहे मी हिंदू असल्याचा. का माझा हिंदू धर्म परिवर्तनीय होता म्हणून माझ्या महिला आज तुमच्याबरोबर फिरतायत, खांद्याला खांदा लावून हात लढतायत. माझ्या महिला पहलगामच्या अतिरेक्यांविरुद्ध जेव्हा भूमिका घेतली भारतानं, तेव्हा दोन महिलांना पुढे केलं, मोनिका सिंग आणि कुरेशी. ही माझ्या महिलांची ताकद आहे, ही माझ्या भगिनींची ताकद आहे. त्या भगिनींची ताकद हा हिंदू धर्माने, तोच हिंदू जर धर्म हा त्या अपरिवर्तनीय कालचक्रात अडकला असता तर तो परिवर्तन आलंच नसतं. आम्ही परिवर्तनवादी लोकांचा जो छळ झाला तो कोणी केला, हा एक लॉजिकल प्रश्न मी विचारतोय, बस, बाकी काही नाही माझं.
आजच्या याच्यामध्ये भाजपाच्या वतीने म्हणण्यात आलं की आव्हाड यांच्या वक्तव्याचं उद्धव ठाकरे समर्थन करतात का?
नाही बघा, माझं कोण समर्थन करतं करत नाही, मी माझा स्वातंत्र्य, भारतातला स्वातंत्र्य नागरिक आहे. मला फंडामेंटल राईटनी right to speech, right to expression दिले, मला कोर्टात घ्यायचं ना. मला तुम्ही शिवीगाळ वगैरे करा, मला ते काय व्हॉट्सअपवरती सवय आहे, आम्हाला शिव्या धमक्या आई बहिणीवरनं शिव्या ऐकायची सवय झाली आम्हाला. मी लॉजिकल प्रश्न विचारतोय, लॉजिकल. चातुर्वर्ण व्यवस्था कशी आली आणि त्या वर्ण व्यवस्थेने समाजातल्या किती टक्के लोकांचा छळ झाला? आजही भारतामध्ये 90% लोक शूद्र आहेत, शूद्र. तुम्ही ओबीसींना प्रतिनिधित्व मिळू नये म्हणून 3 वर्ष कोर्टात केसेस टाकून ठेवल्या. आजही ओबीसींना प्रतिनिधित्व मिळत नाही. नोकऱ्यांमध्ये किती आहेत?
आज आला तो
आम्ही लोकसंख्येने 90% आहोत, आमचं प्रतिनिधित्व किती आहे? एवढंच कशाला हो. आज आमच्या घरात मी शिकलेला दुसरी पिढी, ह्याच्या आधीच्या पिढ्यांचा विचार केला तर मग त्यांचं काय होतं? शिक्षण होतं, कुठे होतं, अस्तित्व होतं, शेती होती, काय होती आमच्याकडे? ते कसे जगले असतील याचा तर विचार करूया कधीतरी. आता ते बोलायचंच नाही, तुम्ही शांत राहा, ऐकायचं फक्त, असं तर होणार नाही.
बरोबर. नाही, तुम्ही तुमची भूमिका सतत मांडत राहाल. मला फक्त प्रश्न विचारायचा,
माझी भूमिका मी आज मांडत नाही, मी काय नवीन नाविन्याने बोलत नाही. मी हे जे मांडतोय या लॉजिकला मी आज नाही जन्माला आलोय, मी हा लॉजिक आज जन्माला घालत नाहीये. हे लॉजिक मी 1980 सालापासून मानतोय, 1980 सालापासून.
असं आहे की तुम्ही ग्रॅहम स्टेन्स नावाच्या एका पादऱ्याला तो शिक्षण देत ओरिसामध्ये फिरत होता, गाडीमध्ये बंद करून जाळून मारून टाकलं. माझा हिंदू धर्म ते शिकवत नाही. माझा हिंदू धर्म सांगतो वासुदैव कुटुंबकम, सगळ्यांचं अस्तित्व मान्य करा, तो माझा हिंदू धर्म आहे. आणि मला प्रचंड अभिमान आहे. मी मंदिर बांधलो करोडो रुपयांचं, माझ्या घरातनं लावलेले पैसे, ओसी घेतली, सीसी घेतली, या दर्शनाला. मी निरीश्वरवादी नाही.
नाही, पण मग तुमच्या सनातन धर्म आणि हिंदू धर्मामधला फरक काय मानता?
मग तेच म्हणतो ना, सनातनचा अर्थच समजून घ्या आधी.
नाही, पण मग जर आत्ता जे आपण हिंदुत्व इथलं राज्यातलं म्हणतो, देशातलं मानतो, ते तुम्हाला ऍक्सेप्ट नाही, मग सनातन
असं आहे की सनातन धर्म हा मुळात हिंदू धर्म म्हणजे सनातन धर्म आहे का, हे आधी तुम्ही आम्हाला एक्सप्लेन करावं. तुम्ही आम्हाला प्रश्न विचारताना तर तुम्हीच आम्हाला एक्सप्लेन करा की हे एकच आहे.
नाही नाही, हे तुम्ही मान्य करत नाही ना दोन्ही गोष्ट.
नाही नाही नाही, पण तुम्हाला मान्य आहे का?
नाही नाही नाही, माझं म्हणणं की तुम्ही का मान्य करत नाही मग ह्या दोन्ही गोष्टी?
पण मान्य करत नाही म्हणजे तार्किक आहे, लॉजिक आहे. सनातन म्हणजे ऑर्थोडॉक्स, अपरिवर्तनीय. जी अपरिवर्तनीय गोष्ट आहे ती नैसर्गिकदृष्ट्या सुद्धा मान्य होत नाही. अहो, परिवर्तन आहे म्हणून सूर्य येतो, चंद्र येतो, सूर्य जातो, चंद्र जातो, ढग येतात, पाऊस पडतो. हे परिवर्तन आहे, नैसर्गिक आहे. हा निसर्गाचा नियम आहे. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. त्या निसर्ग नियमाविरुद्ध आपला समाज वागत होता, म्हणून तर भारताचे हे हाल झाले. अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही वर्गातच बसू दिलं नाही. अहो, त्या माणसाने संविधान दिलं, तुम्ही बुद्धी नाही रोखू शकले त्याची.
आव्हाड साहेब, प्रश्न असा उपस्थित होतो की या सगळ्या गोष्टीच्या दरम्यान प्रश्न मग येतात की आव्हाडांचा हा जी भूमिका राहते ही कायमची, म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांच्या आणि तुमच्या भूमिकेवरनं सगळ्या लेवलला ट्रोल केलं जातं, सगळ्या लेवलला टीका केली जाते.
अहो, शिव्या देऊन माणसांची, अहो गांधीजींना मारण्यापर्यंत लोक गेले, त्यांना फार ठार मारून टाकलं, गोळ्या घातल्या, म्हणून गांधीवाद संपला काय? तुम्ही आम्हाला काही सांगितलं तर इतिहास हा तुम्हाला प्रश्न विचारेलच ना की शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक का नाकारलात? तुम्हाला इतिहास प्रश्न विचारेल ना, तुकाराम महाराजांना का छळलं? तुम्हाला हा प्रश्न विचारेल ना इतिहास की ज्ञानेश्वर माऊलींच्या आईवडिलांना आत्महत्या का करायला लावलीत? तुम्ही महात्मा फुलेंना मारण्याची सुपारी का दिलीत? त्यांच्या बायकोला शेण दगड हे मारण्याचा प्रयत्न का झाला आणि मारलात का मारलात? हा प्रश्न विचारेल ना. तुम्ही आज आम्हाला चूप बसवाल, पण इतिहासाच्या पानावर असलेला हा इतिहास हा तुम्हाला सतावत राहील ना. हा इतिहास तर तुम्ही पुसू शकत नाही ना.
नाही साहेब, शेवटचा प्रश्न हा की प्रश्न उपस्थित राहतो की आव्हाड साहेब फक्त हिंदू धर्मातल्या विषयांवर का बोलतात, मग मुस्लिम समुदायातल्या का बोलत नाहीत, इतर विषयातले?
अहो, मी माझ्या धर्मामध्ये जेव्हा मला जबरदस्तीने सांगितलं जाईल तुम्ही सनातन मान्य करा, तेव्हा मी बोलीन. आणि मी आजही सांगतो की प्रत्येक ख्रिश्चन परिवर्तन त्यांनी स्वीकारलं, असं आहे की धर्म आधारित अतिरेकी जन्माला आले आणि म्हणून पहलगाममध्ये गोळीबार झाला ना, ते धर्मवेडे असतात आणि धर्मवेडे हे मान्यच नाही, कुठल्याही धर्माला मान्य नसतात धर्मवेडे. या धर्मवेड्यांमुळेच हे सगळं घडत असतं. मग ते मुसलमान असो नाही ते हिंदू असो, ते धर्मवेडे कुठल्याच धर्मात कोणालाही कोणीही मान्यता देत नाही.
ते टोकच
तो मुसलमान असो नाही तो हिंदू असो, धर्मवेडे ते पहलगाममध्ये अतिरेकी जे ज्यांनी गोळीबार केला त्यांचं काय फार कौतुक कोणालाही, मला तर अजिबात नाही आहे. आणि माझं खात्री आहे की कुठल्या मुसलमानालाही त्याचं कौतुक नाही. असं नसतं.
नाही, तुमची प्रतिमा अशी होती की बाबा नाही फक्त हिंदूविषयीच बोलले जातात, मग हिंदू मुस्लिमांविषयी नाही, ख्रिश्चनांविषयी नाही, पारसींविषयी बोलत नाही.
माझी प्रतिमा, माझ्या प्रतिमे, माझी माझ्या मी काय मला प्रश्न विचारायला आणि मला त्यांच्या परिवर्तनाविषयी विचारायला तर त्यांच्याविषयी बोलीन मी. तुम्ही आज विचारलात, मी बोललो की कुठल्याही अतिरेक्याचं समर्थन कधीही कुठलाही धर्म करणार नाही. धर्मवेडे हे कुठल्याच धर्माला मान्य नाहीत. आम्ही देवळात जातो, आम्ही जाताना काय ढोल ताशे तिथे काही करत नाही, आम्ही जातो आणि बाहेर येतो. म्हणून आम्ही जातच नाही असं होत नाही. फक्त आम्ही त्याचं स्तोम माजवत नाही, कारण आम्हाला ते मान्य नाही. आम्ही ईश्वराचं अस्तित्व मान्य केलं नसतं तर मंदिरच बांधलं नसतं. मी अजूनही सांगतो, मी हिंदू आहे, परिवर्तनवादी हिंदू आहे, विज्ञानवादी हिंदू आहे आणि परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे, निसर्गाला मानणारा हिंदू आहे. मी परिवर्तन मान्यच करणार नाही हे मला मान्य नाही.
सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.